शुभ सकाळ मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाली आणि आज बघूया कोणाकोणाच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. ग्रामपंचायतच्या इथे कोण असेल आणि शाळेमध्ये कोण फडकवेल ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गावातून प्रभात फेरी निघेल, ती दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया आपण शाळेमध्ये डायरेक्ट.
ये प्रताप का वचन सदा है आजादी के नारों पे, टूट पड़ी थी हवा हजारों दुनिया तुम्हारों पे।
ए चल. ए बोला, घोषणा द्या.
भारत माता की जय! भारत माता की जय!
भारत माता की! वंदे, वंदे!
चला, आता पहिला ध्वजारोहण आता ग्रामपंचायतच्या इथलं होईल. कोणाच्या हस्ते होते ते दाखवतोच तुम्हाला.
आनंदाने साजरा करत आहोत. याचा महोत्सव 13/8/2024 ते 15/8/2024 असा 3 दिवस मोठ्या उत्साहाने आपण ते नांदगावमध्ये साजरा केलेला आहे. नांदगावमध्ये मला बघायचं बोलायचं म्हटलं तर तालुक्याने येऊन बघावं की हा कार्यक्रम इथे उत्साहाने किती मोठ्या प्रमाणात साजरा होतो. मला असं बोललं तर अवघड ठरणार नाही की एवढा मोठा उत्साह, एवढा मोठा प्रचंड आनंद त्या गावामध्ये असतो. गेली 5 वर्षे मी अनुभवतोय आणि त्याचीच प्रती ते आज आलेली आहे. त्या ठिकाणी आपण जो नवीन पायंडा पाडलेला आहे, आपल्या गावात एक उत्कर्ष म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी जो 15 ऑगस्टला जो कार्यक्रम होतो, त्या 15 ऑगस्टमध्ये त्याचा 12वीला पहिले आलेल्या गावात पहिले आलेले विद्यार्थी आणि 10वीमध्ये जे 90%च्या वरती आलेले विद्यार्थी यांच्याकडून आपण ध्वजारोहण करतो. हा आपल्या देशाचा, आपल्या गावाचा एक अभिमान आहे. ह्याचीच प्रतीची आज बघाल तर तुरमाळे गावात सुद्धा याची आज प्रतीची आलेली आहे की त्यांनी सुद्धा तोच कार्यक्रम घेतला आहे की नांदगावमध्ये होते, मग आपल्या गावात का होऊ नये.
हां, म्हणजे आपल्या गावाचा एक प्रकारचा एक आदर्श आहे असं म्हणायला मला हरकत नाही. हा गाव आदर्श आहे, हा गाव असाच आदर्श राहावा की मी देवा परमेश्वराचा नेहमीच ईश्वराला प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आपण हा 78वा स्वातंत्र्य दिन आहे, त्याचं एक आनंद होतोय की ज्या मुलीने 10वीमध्ये आपल्या या गावाचं ध्वजारोहण केलेलं, ती सुद्धा आज 12वीला ती त्या ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण करते. म्हणजे तिने ते एक सातत्य, म्हणजे आपली असणारी त्याच्या मागची एक भूमिका तिने सातत्य ठेवलेलं आहे. तिने पुढे सुद्धा सातत्य असं राहील की एक चांगल्या उच्च पदावर जाईल आणि एक देशाचा सुद्धा कधी ते झेंडा फडकवेल अशी आशा बाळगतो. आणि कुमारी तनिषा पांडव भोई आणि त्याचप्रमाणे अनुष्का संजय कुडले ही आपल्या सेंट झेवियर शाळेत दुसरी आलेली आहे, तिची सुद्धा अभिनंदन करतो आणि त्यांना ध्वजारोहण करण्याची विनंती करतो. गणनायक तेज चल. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. ओढ, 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 ओढ.
भारत माता की वंदे, वंदे.
एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हात नीचे.
तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए. विश्व विजय करके दिखलाए, तब होए प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
मी शपथ घेते की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
गणनायक तेजचंद. ओढा ओढा ओढा.
भारत माता की वंदे वंदे.
तो सलामी देंगे, सलामी दो.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूरा हमारा। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा।
एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे. शुरू कर. मी शपथ घेते की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
माता की! वंदे वंदे! स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा! जय जवान, जय जवान!
My name is Forum Santosh Kukle. I from third in class standard. My character name is Bhagat Singh. Bhagat Singh was a brave man. He was born in India. He loved his country very much. He wanted India to be free from British rule. He believed in equality for all. Thank you.
वरिष्ठ वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी इथे 15 ऑगस्ट बद्दल बोलणार आहे, पण हा सण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपला भारत हे 15 ऑगस्ट इंग्रजांपासून स्वातंत्र्य झालं. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक नेत्यांनी त्यांच्या जीवाचे बलिदान दिले. भगतसिंग सारखे ते फासावर चढले. आताही आपण स्वातंत्र्य आहोत का? आताही आपल्या स्त्रियांवर अत्याचार होत आहे. शिवराय काळात स्त्रियांवर अत्याचार झाले तर तेव्हा त्यांचे हात पाय कलम केले जात होते. आताही आपण आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात स्त्रियांवर अत्याचार होय, स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांचे हातपाय कलम जायला पाहिजे.
ठीक आहे.
जय हिंद.
सर्वांनी पदवी प्राप्त केलेली आहे. कुमार जोरदार. सत्कार समारंभ आपल्या ग्रुप ग्रामपंचायत नांदगाव तर्फे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे तो कार्यक्रम हनुमान मंदिरामध्ये होत असतो आणि त्याच ठिकाणी येत्या 8 दिवसामध्ये आपण हा कार्यक्रम घेणार आहोत. इयत्ता 10वी व 12वी.
मी सर्वांचा धन्यवाद ज्यांनी मला हे सगळं मान दिलं. की सगळ्यांना हेच वाटलं असेल की मला एवढे पर्सेंटेज कसे आले, कारण की मी असं एक्झाम 10वी असताना भरपूर फिरायचो वगैरे, हरिपाठाला वगैरे जायचो, तर सगळ्यांना आश्चर्य झालेलं की मला एवढे कसे आले. जर तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे जर तुम्हाला 10वीमध्ये पण तेवढेच पाहिजे असतील, फक्त कन्सिस्टन्सी ठेवा आणि जेवढी प्रॅक्टिस जास्ती होईल तेवढी स्मार्ट वर्क करा. आणि परत अजून झालं बोलायचं म्हणजे की
हा, ते बघ, जा खाली.
आई वडिलांचा पण भरपूर सपोर्ट होता याच्यासाठी.
की अभ्यास किती करायचा, कसं करायचं. रात्रीचे जेव्हा मी अभ्यासाला बसायचो तेव्हा माझे मम्मी पप्पा पण सोबत असायचे, काय पाहिजे लागलं वगैरे तर द्यायला. 3-4 वाजेपर्यंत, रात्री किती पण वाजेपर्यंत. सप्ताह होता तेव्हा पण मी सप्त्याला पण होतो, पण रात्रीचे अभ्यास करायचो. बस एवढंच सांगतो.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मला झेंडा फडकण्याचा मान दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार आणि मला ह्याबद्दल खूप आनंद वाटला. आणि आज 15 ऑगस्ट आहे, तसंच खूप महत्त्वाचा दिवस आहे आपल्यासाठी. ह्या दिवसासाठी बऱ्याच वीर लोकांनी आपल्यासाठी आपले प्राण दिले आहे. सो त्यांचे आपण बलिदान दिला आहे. So thank you मला फ्लॅग होस्ट करायला दिल्याबद्दल.